शिर्डीमध्ये एका सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित अल्पवयीन मुलगी ही शिर्डीत राहत असून घरची परिस्थिती हलाखीची असल्यानं साईबाबांच्या मंदिराजवळ साईबाबांचे फोटो आणि मूर्तींची विक्री करून ही मुलगी आपलं घर चालवत होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून आरोपी सागर हा पीडित मुलीला मारहाण करून तिला धमकी देत होता आणि मुलीवर अत्याचार करत होता. ही माहिती पीडित मुलीच्या आईनं दिलेली आहे. तर आरोपी सागर हा शिर्डीतील श्रीरामनगर इथला रहिवासी असून आरोपीला तीन मुलं आणि पत्नी आहे. मात्र या हैवान आरोपीनं या अल्पवयीन मुलीच्या गरिबीचा फायदा घेत तिच्यावर वारंवार अत्याचार केला. तर शिर्डी पोलिसांनी आपले दोन पथक तयार करून आरोपी सागरला नाशिक जिल्ह्यातील सिन्नर इथं अटक केलेली आहे. दरम्यान बाल लैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपीला गजाआड करण्यात आलंय.
सागर एकनाथ जाधव, राहणार श्रीरामनगर शिर्डी, याने बावीस अकरा दोन हजार सोळा रोजी एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेले. याबाबत पोलीस स्टेशनला सुरुवातीला कलम त्रेस तीनशे त्रेसष्ट बाधेप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलीस टीमने सदर मुलीचा आणि आरोपीचा नाशिक सिन्नर भागात शोध घेऊन आरोपीला अटक केलं, मुलीला ताब्यात घेतलेलं आहे.